गावठाणापासून दोनशे मीटर अंतरावरील जमिनी अकृषक वापरासाठी लागू करण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकताच घेतलाय. या निर्णयाचा फायदा गावठाणाच्या दोनशे मीटर परिघातील जमीनधारकांना होणार आहे. दरम्यान Kolhapur च्या भूमी अभिलेख विभागानं Kolhapur जिल्ह्यातील बाराशे गावांमधील साठ हजार गट नंबर धारकांची यादी बनवली आहे. त्याचं प्रकाशन आणि तालुकानिहाय वितरण आज जिल्हाधिकारी कार्यालयात झालं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. राज्यात प्रथमच Kolhapur जिल्ह्यानं हा उपक्रम राबवल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. गावठाणाच्या दोनशे मीटर परिघात असलेल्या जमीनधारकांना एनएची परवानगी मिळणार असून त्यांना महसूल विषयक कामकाजासाठी त्याचा मोठा फायदा होणार आहे. शासनानं घेतलेल्या या निर्णयानुसार भूमी अभिलेख विभागातील नकाशाप्रमाणे सर्व बाराशे गावठाणापासून दोनशे मीटर परिघीय क्षेत्र निश्चित करून त्याच्या दोनशे मीटर क्षेत्रात समाविष्ट गट नंबर आणि सर्वे नंबरच्या याद्या विशेष अभियान राबवून तयार केल्या आहेत. आज जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते याद्यांचं प्रकाशन आणि संबंधित गाववार तसंच तालुकावार तहसीलदारांना वितरण करण्यात आलं. राज्य शासनानं घेतलेला हा निर्णय गावठाण परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी दिलासादायक असून या निर्णयामुळे नागरिकांचा मोठा फायदा होणार आहे. शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी सर्वप्रथम Kolhapur जिल्ह्यात झाल्याचं नामदार आबिटकर यांनी स्पष्ट केलं.
आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा Kolhapur ने केली. आता गाव पातळीवरती तलाठ्यांनी सुद्धा आपला दोनशे मीटर परिसरामध्ये गावठाणवाढ झालेल्या सगळ्या क्षेत्राची यादी त्या सगळ्या गावांना पाठवायची आहे. त्याचबरोबर तिथल्या तलाठ्यांनी सर्व या एकूण साठ हजार गट नंबरच्या सर्व तिथल्या सगळ्या जे नागरिक असतील त्यांना नोटीस पाठवून तुम्ही बिगर शेती करून घ्या अशा पद्धतीचं पत्र द्यायचं आहे आणि डीम्ड यांनी त्यांना करून घ्यायचं आहे.
भूमी अभिलेख विभागांच्या याद्यांप्रमाणे बाराशे गावांमधील साठ हजार जमीनधारकांना एनएची ऑर्डर मिळणार आहे. यावेळी आमदार अशोकराव माने, आमदार अमल mahadik, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्यासह भूमी अभिलेखचे अधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते.